नर्मदे हर नमो. हे मी ज्या ह्या ठिकाणी झांझड रोड, झांझड रोड आहे ना बरकल आहे, बरकलवरून हा जो रोड जातो हा पूर्ण एक आश्रम आहे. मैया किनारी हे जे आहे ना ट्रॅक्टरवालेनी मला सांगितले, परत हाच रोड मला आहे ना पुढे मिळणार आहे चांदोड. इकडे आता मी ह्या रोडने चाललो आहे. हा रोड आहे चांदोडसाठी, मलेथा, मलेथाला भेटन. नर्मदे नर्मदे यार. आता मला बरकल येणार पुढे, बरकल हे का बरकल आहे, बरकलला चाललो आहे. हे ह्या रोडने बरकलला चाललो आहे. आता हा झांझर होता, झांझर, झांझरवरून बरकल येणार, बरकलवरून मलेथा येईल. मध्ये एक दोन गावं आहेत आणि ती बस झाली का मला मलेथा येणार. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नमामि देवी नर्मदे. या ठिकाणी रोडमध्ये म्हणजे बरकल रोड, बरकल रोड मलेथा, मलेथ्याला चालले. बसले का आराम, लय काम निघलाय. नर्मदे हे पहा या रोडने चालले, असे सर्व परिक्रमा असे चालले आणि आपल्या एक ध्यान करत चालले सगळे. त्या ध्यान करत नर्मदे हर आपल्या ध्यानात येत ध्यान करत मलेथापर्यंत जायचे. काही मलेथाला जातील, कारण अडीच तीन तीन किलोमीटरवरती आश्रम आहे त्याच्यामुळं. आणि काही काही आश्रमाला गर्दी होते फुल, ते गर्दी होत असल्यामुळं काही थोडेसे याच्यामध्ये जातात, हळू चालतात, काही स्पीडने चालतात, असे आहेत काही. नर्मदे हर नर्मदे हर नमामि देवी नर्मदे. आता असं चाललो आहे पुढे आणि हा रोड आहे, या रोडने परिक्रमा असे चालतात. नर्मदे हर. थक गए? <laughs> वजन जड नहीं होता क्या आपको? वजन सर के ऊपर है वो वजन जो हुआ लिया है वो हल्का है।
भोजन हल्का है।
हाँ नर्मदे हर, वही बोला, चलो नर्मदे हर. आणि हे जे वजन घेतलंय त्यांनी हलकं आहे थोडंसं, पण डोक्यावरती घेऊन चालतात बॅग नसल्यामुळं. पण एक परिक्रमा, खरंच परिक्रमेसाठी किती प्रकारचे परिक्रमावासी असतात. गरीब पण असतो मोठा, पण नर्मदा मैयाला काही नाही आहे, सगळे एकसारखे. कारण ह्या ज्या रोडवरती चालतात त्याच्यामध्ये अंतर्भाव नसतो, सगळे एकसारखे. कोणी म्हणायचं नाही का मी हे नाही, सगळे एकसारखे परिक्रमावासी असतात, कोणाकडे किती असो. याच्यामध्ये ह्या रोडवरती सगळेजण एकसारखे, प्रत्येकाला तेच जेवायचे आणि प्रत्येकाला तेच आहे. गार पाण्यानेच आंघोळ करायची, कुणाला गरम पाणी भेटत नाही.
नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. हा जो तुम्हाला आपल्याला आहे ना, हा जो बोर्ड दाखवला आहे ना इथं परिक्रमाचं ये साधू संत के लिए, हा बोर्ड फक्त एकाच आश्रमासाठी आहे. धरती माता, धरती माता आश्रम आहे. धरती माता ध धरती माता का आश्रम आहे. एक मंदिर आहे. या रोडने आल्याच्या नंतर आपण या चौकात आल्याच्या नंतर हा परिक्रमावासी रोड आहे आणि हा धरती माता खाली धरती माता हा. आणि इथं आम्हाला पुढे हा परिक्रमा रोड आहे. हा परिक्रमा रोड आहे, हा फक्त एकाच आश्रमासाठी. नर्मदे हर, नर्मदे हर. पहले दोनों को ये उसको दस रुपये दिया, हाँ उसको दे. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. या ठिकाणी मी आता आहे ना ज्या बरकल गाव आहे, बरकल गावामध्ये बरकल गाव आहे आणि हे जे पोरं आहेत ना हे आपले पतंग उडवतात. आणि बरकल गावातून मला जायचं आहे ते म मलेथा, मलेथाला मलेथा येईन आणि मलेथा आल्याच्या मजा मलेथाला आश्रम आहे, त्या आश्रमावरती जायचे. आज आम्ही ह्या आजच्या दिवशी जरा कमीच चाललेलो आहे, जास्त नाही आहे. आणि मलेथा येईल. नर्मदे हर, नमामि देवी
चला जाना ले ले चले पड़े चले।
नर्मदे हर. हे नर्मदा परिक्रमा सेवा आश्रम आहे ना, हे एक बरकल कॉलनी आहे. बरकल कॉलनीच्या इथे आहे ना ज्या जय जलाराम आश्रम नाश्ता टी हाऊस है. ये इनका नाम तो आपका नाम क्या है जी?
रमेश भाई.
रमेश भाई है ना, ये जो चाय और है ना बाल भोग की है ना थोड़ा सेवा कर रहे हैं. ये पूरा परिक्रमा वासी की सेवा करते हैं. और जितना भी परिक्रमा वासी है ना रोड से आते हैं ना उनको बुला के है ना समोसे चाय आणि पूरा है ना ये भजिया सबको बुला के है ना इतना अच्छी सेवा दे रहे हैं.
समोसे बच्चे चाय।
आणि ये अपना जब तक है ना आ, परिक्रमा चालू रहेंगे आठ महीने तक इनकी सेवा चालू है. इनके बाजू में एक भगवान का एक पेड़ भी है, बहुत अच्छा वो छाव दे रहा है. इसके वजह से परिक्रमा उसके छाव के नीचे भी बैठ रहे हैं सब, बहुत अच्छे उनको आनंद आता है बैठने को. पानी ये जल भी पिला रहे सब कुछ. यानी ये जो आपका न- नाम जी?
रमेश भाई.
हाँ, रमेश भाई जी ये, ये सेवा दे रहे हैं परिक्रमा वासी की बहुत अच्छी. अ, समोसा और चाय भी इनका है.
समोसे भजिए.
हम्म समोसे भजिया. आणि ये इधर ऐसा एक ये जो टी पॉइंट है, टी पॉइंट पे ना आश्रम को है ना, आश्रम को जाने के लिए दो जगह पे जगह है. इधर भी जा सकते हैं आश्रम को, उधर भी जा सकते हैं.
उधर भी जा
इसका ये जो बरोबर टी पॉइंट पे ऐसा सेवा भी दे रहे हैं, बरोबर ये जगह पे सेवा दे के आणि आस जो परिक्रमा वासी है इन लोग को है ना पूरा जो जैसा जैसा आश्रम है ऐसा ही बताते. ये देखिए ऐसा, हाँ ऐसा ही एक बताते, इधर से जाओ उधर से जाओ, यही परिक्रमावासी को सेवा दे रहे.
उधर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. हा रोडवरून मी आहे ना असं आलो आहे, मला जायचं आहे मलेथा. हा मलेथा आहे. मला इथून आहे ना तीन किलोमीटर सांगतात, पण माझ्या मते तीन किलोमीटर कमी असन, एक शॉर्टकट असल्यामुळे आहे ना हा मी मलेथाला चाललो आहे. इथं पूर्ण यारो लावलेत रोडनी, एक झेंडे लावलेले आहे सर्व परिक्रमावासी यांच्यासाठी. आणि हा परिक्रमावासी यांच्यासाठी रोड आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. पहा आपल्याला आहे ना आपण चाललो आहे ह्या ठिकाणी आहे ना, जे आहे ते हरभऱ्याचं वावर आहे. ह्या वा हरभऱ्याच्या आहे ना वावरातून चाललो आहे आपण. हे सर्व हरभऱ्याचं आहे ना वावर, हे जमीन, या जमिनीतून चाललो आहे. आणि आपल्याला पुढे एक मंदिर आहे, हे मंदिर आलेलं आहे पुढे. आणि आपण आता ह्या ठिकाणावरून जे टाकले मलेथाला, तो सर्व आपण याच्यातून शेता शेतातून चाललेलो आहे, शेतातून. आणि आपली जी परिक्रमा शेतातून मैया किनारी, जसजसं आपल्याला जिथं जिथं आहे ना जी परिक्रमेचा रोड असतो त्या रोडने जावं लागतं. कारण याचं कारण जे आपण जास्त जर मैया किनारी गेलो तर तिथं किनारी आहे ना काय डायरेक्ट तारा लावलेले असतात, कारण काय परिक्रमा अशी जात असतात ना म्हणून. कारण मगर ही आहे ना जे आपला मैयाचं वाहन जास्त प्रमाणात असल्यामुळं आणि जागा नाही आहे, काही किनारा आहे, किनारा भरपूर हेवी. आता तुम्हाला काही याच्यात दाखवलेलं आहे म्या, तर किनारा जास्त आहे, त्याच्यामुळं आम्हाला ह्या अशा असे काही ठिकाणी अशा ठिकाणावरून काही जावं लागतं. आता ह्या असे आम्ही जो रोड आहे सरळ आलो आहे तो डायरेक्ट मैया किनारी चाललो आहे. मैया जी फिरून आलेली आहे अशी, तिथून जागा नसल्यामुळं आम्ही किनारा मलेतावरून किनारा लागणार आता. अशा प्रकारे काही नर्मदे हर. त्याचे आम्हाला मंदिर आहे, त्या मंदिरात चाललो आहे आम्ही. ते इथं मंदिर आहे, इकडून खालून रोड होता. नमामि देवी नर्मदे, नर्मदे हर, नर्मदे हर. अरे बापरे बापरे.
नर्मदे हर. नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर. तर मलेथेला आहे ना मला तीन किलोमीटर अंतर आहे. तर एक एक किलोमीटर आला असेल, अजून दोन किलोमीटर मला आहे ना मलेथेला जाण्यासाठी बाकी असेल. दोन किलोमीटर अंतर मी आहे ना एक अर्ध्या पाऊण तासातच हे करणार आहे. मी आलो आहे ते असं पाठीमागून आलो आहे. तर मला जे जायचं आहे ते असं ह्या मार्गे जायचं आहे. तर इथून सरळच जायचं आहे. सरळ मला जे जायचं आहे ते सरळच जायचं आहे. हे मलेथा हा रोड आहे. सरळ सरळ तीन किलोमीटर अंतरावरती आश्रम आहे, मला त्या आश्रमावरती जायचं आहे. हे पहा ना, मला आवाज पण येतो आहे एवढा तर नाही. एखादा छोटे छोटे आश्रम आहेत मध्ये, पण ते छोटे छोटे आहेत. हा जो आहे तो थोडा मोठा आश्रम आहे. या ठिकाणावरून मी तास चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या हे इकडे न जाता इकडे जायचं आहे आपल्याला.
बड़े सब बैठे तुम्हारे वाले बड़ पेड़ तले बैठे जाओ उधर।
हां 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 इधर कौन सा रोड है?
ये बड़ी।
हां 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 नदी किनारा बरोबर. हे बघा नदी किनारा. तर मी या मार्गे सरळ चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी मी आहे. हे बघा, मला आहे ना शिवरेवा आश्रम, अन्नछत्र गोशाला, नर्मदा परिक्रमा. या ठिकाणावरून मी आहे ना हा जो मला रोड लागला आहे, सिमेंटी रोड हो ना डांबरी रोड लागला आहे. आणि आता रोड मार्गे मी आणि किनारा मार्गे मला आहे ना मी उद्या सकाळपासून एखादा थोडा किनारा मार्गे लागेल. आणि असं होतं किनारा मार्गे पण लागतो आणि रोड मार्गे पण लागतो, आणि रोड मार्गे आणि किनारा मार्गे हे पण लागतं. आणि असं मला आहे ना रोडवरून किनारा, किनारावरून रोडवर प्रत्येक ठिकाणी असं जावं लागतं. आणि हे जे पूर्ण आपण जे पाहतो ही पाण्याची टाकी आहे. पहा, या रोडवरून मी सरळ चाललो आहे एक आश्रमाकडे. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. बघ इथे जे दिले आहे आपल्याला शिवरेवा आश्रम, या आश्रमाकडे आपल्याला जायचं आहे. हा आश्रम आहे. इथं पण कुटिया तयार होते. कोणती कुटिया होते काय सांगता येत नाही. हे इथे कुटिया तयार करतात. कुटिया तयार करायचं एकच कारण असेल दादागृह. तेव्हा आम्हाला जायचं आहे मैया किनारी शिवरेवा आश्रम. तर आम्हाला समोर दिसते मैया, आम्ही चाललो आहे मैया किनारी शिवरेवा आश्रम आश्रमाकडे. इकडे न जाता आपल्याला ह्या मार्गे जायचे. हा मार्ग आहे म्हणून आवाज येतोय तो तोच. इथून एक लाल झेंडा दिसतोय, तो इथून रोड बंद केलेला आहे, या साईडने दिलेला आहे.
शिवरेवा आश्रम, या आश्रमाकडे आपल्याला जायचे. ह्या ठिकाणावरून असं आपण चाललो आहे आश्रमाकडे. मैया चाललेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नमामि देवी नर्मदे. या ठिकाणावरून आता खाली उतरतोय असं आणि असं सरळ सरळ बघा हे रोड बनवलेले आहे. रोड बनवल्या मार्गे आपल्याला आहे ना जो जायचं ते शिवरेवा आश्रमकडे चाललो आहे आपण. शिवरेवा आश्रम आहे, या आश्रमाकडे चाललो आहे आपण. नर्मदे हर नमामि देवी नर्मदे हर नमामि देवी नर्मदे. या टीम पॉईंटवरून आपल्याला आहे ना डाव्या हाताकडे जायचं आहे आणि हे बा इकडनं इकडनं जायचं आहे आपल्याला. नर्मदे हर. हे दादागुरू येतात, हा रोड दादागुरू, हे जे हा दादागुरू येणार आहे त्या रोडने आम्ही परिक्रमावाशी चाललो आहे आणि हा सर्व रस्ता आमच्यासाठी बनवला जातो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर नमामि देवी नर्मदे. आता आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहे. जो शिवरेवा आश्रम आहे, शिवरेवा आश्रम मलेथा, मलेथा त्या ठिकाणी गोशाळा, गोशाळेच्या आहे ना गोशाळा पण आहे आश्रमाच्या. आता आम्ही आश्रमाच्या जवळ आलेलो आहे. हा एक आश्रम आहे आणि ह्या ज्या आवाज येत होता तो आम्हाला जो दोन किलोमीटर अंतरावरती आवाज येत होता.
आवाज दिशेने होता.
हां, तो बरोबर मैया किनारे आश्रम आहे हा आणि बरोबर मैया किनारे. नर्मदे हर. हां, नर्मदे हर. तेव्हा आहे ना हा आश्रम आहे. आश्रमात आम्ही एंट्री करतोय. हे बघा,
मस्त आश्रम आहे, प्रसन्न वातावरण आहे, मैयाच्या काठावर एकदम.
हां, प्रसन्न वातावरण आहे खरोखर. मैयाच्या घाटावरती आश्रम आहे. आणि ह्या ज्या कुटिया पण बनवलेल्या आहे, एक दोन तीन तीन कुटिया आहे बघा. बरोबर मैयाच्या काठावरती आश्रम आहे आणि गोशाळा असल्यामुळं सगळं प्रसन्नता येते. आणि या ठिकाणी नर्मदे हर, बघा नर्मदे हर. या ठिकाणी आम्ही आसन लावणार आहे. हा आश्रम आहे बरोबर मैयाच्या किनारी. नर्मदे हर. परत सकाळी बघा या ठिकाणी हे जे आहे गोशाळा छोटी आणि इथं तुम्हाला कोपऱ्यातून मैया दिसते. नर्मदे हर, नर्मदे हर. क्या काम चालू है?
ये गौशाला बनाया अभी हमने, ये दूसरा अभी आपके लिए खाना बैठने के लिए ये सब कर रहे हैं.
हाँ हाँ, ये परिक्रमावासी के लिए ये काम कर रहे हैं. देखिए गौशाला बना रहे, मस्त. नर्मदे हर.
नर्मदे हर.